या भारतामध्ये जे काही 12 ज्योतिर्लिंग आहे त्यांचं प्रदर्शन करण्यात आले आहे की जसं की शंकराची पिंड कशा स्वरूपात मांडलेली आहे.
माहिती आहे ना, त्याच्या खाली दिलेलं त्या.
So hello guys, welcome back to another vlog. तर कसे तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मजेत असाल. सो खूप दिवसानंतर ॲक्टिव्ह होत आहे, त्याच्याबद्दल मला माफ करा, कारण पेपर चालू होते 12वीचे, तर त्याच्यामुळे मला काही थोडं जमलं नाही. तर आता पेपर संपलेच बऱ्यापैकी. तर आज व्लॉगमध्ये विशेष असं आहे की आज आमच्या घरापासून थोडा काही अंतरावर आहे ना एक मैदान आहे, त्या मैदानामध्ये आपल्या भारतामध्ये जे काही 12 ज्योतिर्लिंग आहे त्यांचं प्रदर्शन करण्यात आले आहे की जसं की शंकराची पिंड कशा स्वरूपात मांडलेली आहे तिथं मंदिरांमध्ये, तर तसं तर असे टोटल पूर्ण 12 ज्योतिर्लिंग आहे सर्वांचं तिथं लावलेलं आहे. आणि त्याचसोबतच अमरनाथचे धाम आहे, अमरनाथ तिथं एक जी गुफा आहे अमरनाथ मंदिराची, तर तिचं पण त्यांनी म्हणजे मांडणी केलेली आहे, तर ती पण आपण बघूया कशी मधून काय वगैरे. तर चला जाऊया थोड्या वेळात. मी शिरीन किंवा कल्पेशला कॉल करतो, तर दोघांपैकी एक जण येईलच. तर आम्ही दोघं जातो थोड्यात लगेच, तर तिकडं तुम्हाला दिसेल. तर व्हिडिओ नक्की बघा लास्टपर्यंत, खूप मजा येणार आहे गाईज, कारण आपण शक्यतो आपल्याला शक्य होत नाही की एवढं पूर्ण 12 ज्योतिर्लिंग बघायला, तर इथं आपल्याला बघायला भेटतं इथे. तर नक्की बघा व्हिडिओमध्ये. तर चला जाऊया तिकडे. आता इथं पोचलो आहे मैदान वाशी, बघा इथे मैदान आहे आणि तिथंच याच्यामध्ये ते केलेलं आहे, तिकडे कार्यक्रम असेल काही. तर कल्पेश आला आहे, शिरीनला क्लासला जायचा होता म्हणून शिरीन नाही आला, मग आम्ही दोघं आले. आता चला जाऊया इथं मध्ये, बघू मध्ये काय काय. गाईज बघा हे एक आहे अजून एक, हा एक.
आणि एवढी ती जागा मोकळी. त्या साईडला आपण तिकडून आता आलो, इकडं पिंड वगैरे केलेली आहे एक. आता आपण जाऊया गुफेकडं, या साईडला इकडं मध्ये तिकडं गुफेकडे जाऊया. चला आता गुफेकडे आलोय. हे बघा, ही ती गुफाची स्टार्टिंग आहे, ही अमरनाथ गुफा ही. आता इथून चला मध्ये जाऊया आपण. हे बघा असं केलंय. आणि इथं एक इकडे वर इथे एक लाईट लावलेला आहे, जेणेकरून रात्रीचं इथं म्हणजे एकदम भारी दिसतं. पण रात्री ना, रात्री खूप गर्दी असल्यामुळं आपल्याला येणं शक्य नाही, कारण गर्दी एवढी राहते की तिथून लाईन करता आपला खूप टाईम होऊन जाईल. म्हणून आता आपण दाखवायला आलो. हे बघा ही लाईट अजून तिथं लावलेलं आहे. बाकी मध्ये मध्ये पण खूप लाईट लावलेलं आहे, जेणेकरून ते एकदम भारी दिसतं असं. पण आपण चला बघू अजून पुढं काय. स्टॉप करा. बघितलं तुम्ही, हे बघा इथं अमरनाथ बाबाचं केलेलं आहे. बघा बाबा अमरनाथ, हे बघा इथं असं केलेलं आहे. याच्यामध्ये पण लाईटिंग वाटतं, ही जी वायर दिसते ती लाईटिंगचीच आहे, पण आता सध्या चालू नाही ती, कारण रात्री चालू होईल शक्यतो. इथं महाराजांची मूर्ती आणि एक्झिट, तर अशी पूर्ण ती गुफा आहे. आता आपण जाऊ बाहेर, ती मोठी पिंड आणि नंदी बैलाची मूर्ती पण केली आहे, ती बघू आपण. चला, ही ती मूर्ती आहे बघा, पिंड बघा एवढी मोठी ती, आणि हा नंदी असं मस्त केलेलं. आणि ती गुफा बाहेरून असं म्हणजे झाकल्या गेली आहे. ती एक्झिट तिकडं आणि इकडे एंट्री त्याचा पॉईंट. ही पिंड हे बघा गाईज, मस्त होते एकदम. कसं वाटलं व्हिडिओ मध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला आता जाऊया घरी. फायनल गाईज आता जाऊन आलो, तिथं खूप मस्त मस्त केलेलं होतं. गुफा वगैरे पण एकदम भारी होती. पण आपण एक मिस केलं फक्त, की जो तो रात्रीचा त्यांनी जो लाईट लावला असता वगैरे ते मिस केलं फक्त. पण आता काय करणार, गर्दी असल्या कारणाने आपण नाही गेलो. तर तरी खूप काही असं बघायला भेटलं आपल्याला. आता आपण बघितलं तुम्ही 12 ज्योतिर्लिंग वगैरे सगळे, तर मस्त वाटलं. आणि आपल्यासोबत होते एक कल्पेश, आपला मित्र. कल्पेश, कसं वाटलं तुला?
चांगला वाटला. आम्ही सगळ्यात पहिले गेलो तिथं, मध्ये एंट्री घेतली, त्याच्यानंतर ते गणपती ठेवलेलं होतं, गणपतीची तिच्या पाया पडल्या. त्याच्यानंतर आम्ही मध्ये गेलो, तिथं आहे ना 12 ज्योतिर्लिंग त्या मूर्त्या ठेवल्या होत्या, म्हणजे तिथं आपलं पिंड ठेवले होते, त्याच्यासोबत त्यांच्या मंदिराची रचना केली होती आणि त्याची माहिती दिली होती. प्रत्येक मंदिराची माहिती आहे ना त्याच्या खाली दिली होती, नाही का तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल.
गुफा कशी वाटली ना तुला?
गुफा एकदम भारी वाटली मला. तिथं आहे ना शिवाजी महाराजांचा फोटो आणि तिथं आहे ना पिंड होती ती पण ठेवली होती.
अमरनाथ महाराजांची ना?
हा, अंबरनाथ महाराजांची पिंड होती आणि ती गुफा पण एकदम भारी होती. ते रात्रीची एकदम भारी दिसेल, पण आपल्याकडे टाइम नव्हता म्हणून आम्ही आता जाऊन आलो.
तेच काय तुम्ही कल्पेने सांगितल्याप्रमाणे की रात्री जर गेलो असतं तर खूप मस्त वाटलं असतं, पण मग आता काय करणार की गर्दी असल्या कारणाने आपल्याला जायला जमलं नाही, कारण गर्दीमध्ये खूप टाईम होऊन जाईल खूप. त्याच्यामुळे ना समजा तुम्हाला सांगतो मी की एवढी गर्दी आता कसं आहे, आज शनिवार रविवार म्हटलं होतं गर्दी खूपच राहणार आहे, त्या कारणामुळे ना आम्ही जाणं कॅन्सल केलं, म्हणलं दुपारी जाऊ मग. तर समजा तुम्हाला एक ॲव्हरेज सांगतो, जर आपण 7ला गेलो ना तर डायरेक्ट 9ला किंवा 9:30ला घरी येऊ, एवढी गर्दी राहते. कारण मी आत्ता महाशिवरात्रीला 8 तारखेला बघितले ना तर तेव्हा खूप गर्दी होती, त्या कारणाने मी म्हणलो की दुपारी जाऊ आपण नाही. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. बाय.